बापाला कधी बघायचा? शाळेची फी भरायला येतो पोरीनो तेव्हा बापाला बघायचं नाही. हे शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. नवीन नवीन वस्तू घेऊन देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. हे पोरीनो, बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं. हे बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं. जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला अंधारात बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे पोरीनो, या बापाला तुम्ही लाचार कधीच करू नका. थांबतो बघ मी इथं. या बापाला लाचार तुम्ही कधीच करू नका. या या बापाला कधीच कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावू नका. हे पोरीनो, जास्त वेळ घेत नाही बघ, दोनच मिनिटामध्ये मी इथं थांबतो बघ. इकडे बघ, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते मग तुला कळल. अगं कोणतर आयुष्यामध्ये येतो हरामखोर कुत्रा आणि त्या कुत्र्यासाठी पोरीनो तुम्ही बापाच्या तोंडावर पचापच थुकून निघून जाता. ए नाही बाग, नाही, अजिबात नाही बाग पोरी. ए तुझ्या बापाची कुस्ती खरी कधी सुरू होते तेवढं तुला सांगतो बाग. तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं तुला सांगतो बघ पोरी. हे पोरी, हे बघ, वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो बघ. हे वीस वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो बघ. इकडे बघ, हे तुला हे तुला स्वतःच्या पायावर उभं करतो बघ. आणि पोरी, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, हे ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं त्यावेळेला सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ. आनंदाला उधाण आलेलं असतं. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं पै मिळालं, ए, चांगलं खानदान मिळालं, ए घरात आनंदाला उधाण आलेलं असतं. पण रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप एकटा हंबरडा फोडून रडत असतो. कारण बापाला कळतं, वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसातच भुर्र करून उडून जाणार आहे. हे तुझा बाप रात्रीच्या अंधारात प्रचंड रडतो बघ. पण हे तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला वरडतो. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला वरडतो. रडायचं नाही का, अजिबात रडायचं नाही. हे अजिबात रडायचं नाही. हे रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. रोज रोज पोरीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. अजिबात रडायचं नाही बघ. तिला हसत हसतच पाठवायचं, तिला हसत हसतच पाठवायचं. आणि पोरीनो, ए पोरीनो, ए आणि जर पोरीनो, हॅलो, शांत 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 शांत. बाहेर घ्या, बाहेर घ्या. शांत शांत बसा. कॅमेरा हटव रे तिकडून, कॅमेरा काढ तिकडून. शांत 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 शांत. पाणी द्या, फक्त पाणी द्या. शांत, हा, शांत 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 शांत, एकदम शांत. थोड्या थोड्या रडतायत, नका उचलू. शांत शांत शांत. येताई एक मिनिट सोडा, थांबा. येताई इकडे ये माऊली, ये इकडे. ओके ये, मी आहे, ये चल, मी आहे. हा सोड, चल, चालत चाल चाल चालत चल. व्हेरी गुड, काय नाही झालं, चल. सब मंगल है, सब आनंद है, शांत. ओके बाळा, ओके. अरे जरा मोकळ्या होतायत, हो दे तुम्ही. चला ओके, रडायचं नाही. खुर्ची दे ताईला, खुर्ची दे तिथं, पाणी दे, दे इथं जरा. हा ये बाळा, ये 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 इथं खुर्ची दे इथं. बस इथं बाळ, बस इथं. पाणी दे जरा. चल सोडा, काय कर. हे घे पाणी राजा. ओढणी बघा तिची कुठे. हां असू दे, असू. हां चला पाणी पी. चला शांत, ऐक, <clears throat> शांत, मी आहे शांत, आनंद आहे, सब मंगल आहे. पाणी पी बाळ. ओके चल बस. सब मंगल है, सब आनंद है. चला शेवटची पाच मिनिटं सुरू ठेवायचा. सुरू करू, सुरू करायचं ना? चला एक लेकरानो, बिंदासपणे, हे सत्य आहे, हे वास्तव आहे, आपल्याला स्वीकारावं लागेल. आतली जळमट दोन हजार पंचवीस पर्यंत छत्रपतींची शपथ आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातली एकही पोर कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही, त्यासाठी हे चाललेलं आहे, लक्षात घ्या. कुठल्याही पोरगीचे तुकडे होणार नाहीत.
हा, आणि कुठलाही पोरगा व्यसनाच्या जाळ्यामध्ये अडकणार नाही, त्यासाठी चाललेलं आहे सगळं. आणि थोडंसं हे सत्य आहे, हे वास्तव आहे, हे सत्य आहे, हे वास्तव आहे, याचा स्वीकार करायचा. तुम्ही वाघिणी आहात, हा, अगदी काळजामध्ये हे सत्य आहे सगळं, त्यामुळे स्वीकार करायचा. हा बाप तुम्हाला कळत नव्हता, ही आई तुम्हाला कळत नव्हती, म्हणून ते हरामखोर लांडगे आपल्या लेकींच्या तुटून पडत होते. आजपासून त्या लांडग्यांच्या नरड्यावर पाय देता आला पाहिजे तुम्हाला, लक्षात घ्या. तुम्ही रणरागिणी आहात, तुम्ही वाघिणी आहात, आणि हे तुमचे अश्रू एक परिवर्तनाचे अश्रू आहेत, लक्षात घ्या. उद्याचा भारत आहे हा, उद्याचा देश आहे हा, छत्रपतींचा देश आहे, बुद्धांचा हा देश आहे, लक्षात घ्यायचं. आणि म्हणून तुला पोरी सांगतोय बघ, ए पोरी, ए बघ, ए बघ, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं पोरी, ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ, ए सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो पोरी. पण रात्रीच्या अंधारामध्ये तुझा बाप मात्र हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळतं वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं लेकरू भुर्र करून उडून जाणार आहे. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर आईला ओरडताय बघ, रडायचं नाही ग, रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही बघ, अजिबात रडायचं नाही बघ, ए नाही रडायचं. रोज रोज पोरगीचा चेहरा आपल्याला बघायला मिळणार नाही बघ, रे हे बघ, तिला हसवतच पाठवायची. पण पोरीनो आईची शपथ घेऊन सांगतो, जर बापाला रडायला आलं तर ए आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातोय आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतोय पोरी, हंबरडा फोडून रडतोय, आपल्या लेकीसाठी हंबरडा फोडून रडतोय. आणि पोरी, ए पोरी, ज्या वेळेला पोरी, ज्या वेळेला ज्या वेळेला ए तुझी आई विचारते, अहो डोळे का लाल झाले, त्यावेळेला तुझ्या आईला म्हणते साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. ए पोरी, साबण नाही गेला, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ पोरी. ए पोरी, तुझ्या बापाची कुस्ती खरी कधी सुरू होते? ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका आहे, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते पोरी, ए पोरी, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते, ज्या वेळेला तुझी लग्नपत्रिका छापून येते पोरी, त्यावेळेला तुझी लग्नपत्रिका वाटायला तुझा बाप सगळीकडे फिरत असतो बघ, आनंदानं फिरत असतो. ए याच याच माझ्या पोरगीच्या लग्नाला, याच माझ्या पोरगीच्या लग्नाला, याच. पण सगळ्या गोहे सगळ्या लग्नपत्रिका वाटून झाल्यानंतर जेव्हा ते घरी येत असतं रात्री, त्यावेळेला ग पोरी, त्यावेळेला ग हंबरडा फोडत रडत घराकडे येतोय. कारण लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझा लेकरू भुर्र उडून जाणार आहे. साडेबाराचं तांदूळ आहे बघ, हे नवऱ्याबरोबर नटून थटून तो उभी राहिलेली आहे बघ, हे मंगलाष्टका संपलेल्या आहेत बघ, वाजंत्री जोर जोरात जोर जोरात जोर जोरात वाजवत आहेत बघ, हे आनंदाला उधाण आलेलं आहे. हे प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या बाहुल्यावरती येत आहे, प्रत्येक जण आशीर्वाद देत आहे. आणि त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठतायत बघ, आणि तिथं मात्र तुझा बाप फिरतोय बघ, तिथं मात्र तुझा बाप फिरतोय बघ. ए ए जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, माझ्या दीदीचं लग्न आहे, पोरानं दोन दोन लाडू घरला घेऊन पळून जा, चला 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 चला. बापाला माहित असतं दोन तासानं काय होणार आहे, तरी सुद्धा तुझा बाप तिथं हसत असतो. पोरी बघता बघता तीन वाजतात आणि आणि नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी लग्नाच्या बोहल्यावरून जशी तू खाली उतरतेस पोरी, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुला म्हणते, पोरी वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि पोरी आता आम्ही असं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग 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 पोरी, हे पोरी, हे पोरी, हे तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रिणी रडत असतात, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात पोरी. आणि त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय र, का रडताय? कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही. माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, चला तिला तिला हसत हसत पाठवा, तिला हसत हसत पाठवा. ए पळत पळत तिथं येतो तुझा बाप, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, गाडीचा दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा पोरी, चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर मला माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. हे पोरी, जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपामध्ये शांत बसायचं आहे, शांत, एकदम शांत. बाहेरची मुलं आहेत ती शाळेची असतील तर ती जाऊ देत, बाहेर काढा. रस्त्यावरची मुलं एकदम शांत शांत. चलो ओके. वाघीन वाघीन वाघीन, एकदम शांत. हा जरासं इकडची गर्दी आहे ती लोक बाहेर गेली तरी चालतील, जरासं वारा आत येईल जरा. हा प्रत्येक मुलांना, मुलं जी बाहेर आहे जे मला बघू शकत नाहीत त्यांनी घरी गेलं तरी चालेल. हा हा लेकरांनो शांत बसा, पाणी फक्त घ्या. एकदम व्हेरी गुड. हे सत्य आहे, हे वास्तव आहे ना. आता इथून पुढं बस, इथं मी थांबतोय, तुम्हाला कळालेलं आहे सगळं. बस आपला संकल्प पूर्ण आहे माझ्या लेकीनो. हा फक्त तुमच्या शरीराचे तुकडे होऊ नयेत आणि तुम्ही प्रेमाच्या खोट्या प्रेमाच्या विरोधात आम्ही नाही. हे शिकण्याचं वय आहे, तुम्ही शिकून फक्त मोठं व्हा. तुमच्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये आहे, लक्षात घ्या. बापामध्ये ताकद आहे, राजकुमार आणून उभा कराल तुमच्यासाठी राजकुमार. हा इथं जे कॉलेजची मोठी मुलं आहेत त्यांनी शांतपणे जरा बाहेर जायचं आहे आणि आपल्या बहिणींना जरा मदत करायची आहे. जरासं पाठीमागची थोडस जागा मोकळी होईल, एकदम जास्त नाही. सगळे उठू नका, सगळे उठू नका, सगळे उठू नका, पुढचे उठू नका. मागची माझे जे हा मागचे वाघ उठले त्यांनी जरासं बाहेर जायचंय थोडस. येस, थोडस, व्हेरी गुड. शांत एकदम. पाणी फिरवा सगळीकडे. हा चला, एकदम शांत शांत शांत, काही हरकत नाही. कोण आहे, कोण आहे? मी येतो, थांब ग, सरक बाजूला, थांब जरा, सर बाजूला, पाणी दे. ए लेकरा, एक बस, चल जरा मागे मुलांनो, जरा जागे मोकळा करा, जागा मोकळा करा. आणि मुलीनो तिकडे, ए ही मुलं सगळी बाहेर चला, हळूच हळू उठायचं आहे, थांबा हळू. ही मुलं बाहेर जायचे जरा हळूच पाठीमागून. आणि जरा मुलीनो जरा असं पसरून बसायचंय जरा. ही मुलं हळू हळू सांगितलंय, एकदम हळू जायचं लेकरांनो. दंगा नाही, आपलं काम आहे, आपलं राष्ट्र आहे. सा एकही दंगा होता कामा नये. पोलीस बांधवांच्या प्रशासनावर ताण येता कामा नये. एकदम शांत माझे लेकर आहेत. येस, एकदम शांतपणे. आणि मुलीनो जरा तिकडे असं सरकून बसायचंय, सरकून बसायचंय. व्हेरी गुड, सरका तिकडे. हा दीदी, ए लेकरा, एक एकदम शांत. हा, या बाजूला सगळ्या लेकीनी सरकायचं आहे, सरका दोन मिनिटात आपण. Very good. हा लेकीनो बसून राहा, तुम्हाला व्यवस्थित मी बाहेर काढतो, मुलं जाऊ देत अगोदर. चला, कुठल्याही पोलीस बांधवांना त्रास होता कामा नये माझ्या लेकरांनो. आपण या राष्ट्राचे जबाबदार हा युवक आणि वाघ आहात. एकदम शांतपणे जायचंय. इकडून जरासं मागे सरका, आता सगळे थोडस मागे सरका. हा, थोडीशी जागा करा, चला मागे सरका. Very good, very. या लेकीला घ्या, या लेकीला घ्या सर, या लेकीला घ्या, या या लेकीला घ्या, दोन हा घ्या, घ्या, बाहेर घ्या, वाऱ्यामध्ये घ्या, घ्या, उचलून घ्या.
काही सन्मान करायचे.
चला सगळ्यांनी शांत, पाणी फक्त फिरवा. संयोजकांना जरा विनंती आहे माझी, पाण्याचे पाऊच जरा सगळीकडे फिरवा. हा येस दीदी, एकदम शांत, काय नाही होत, वाघी नाहीस तू, चाल उभी राहा. Okay, very good, very good. तिला तिला घे रे बाहेर. कॅमेरे जरा दोन मिनिटासाठी ऑफ कर. टाळ्या झाल्या पाहिजेत. विठ्ठल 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 मंगल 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 आनंद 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 विठ्ठल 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 गणपती बाप्पा. सब मंगल आहे. सगळ्या वाघिण्या एकदम मस्त आहे. बापासाठी आईसाठी आलेले हे अश्रू आहेत. हे अश्रू तुम्हाला ताकदच देणार आहेत. स्वामीजी बसलेले आहेत स्टेजवरती, सगळे सगळे विचार मंचावरती आहेत. हा एकदम शांतपणे. यस माझ्या युवकानो, कोणी दंगा करायचा नाही, एकदम ओके, फ्रेश फ्रेश थांबायचं आहे आपण. पुन्हा आणि अजून भेटायचं आपण. थांबा, हळूहळू जाऊ देत, ही लेकरं मुलं चाललेत, एकदम व्यवस्थित जायचं आहे रे.
वकील साहेब
चला एकदम शांत. हो आहेत ना, सब मंगल आहे. घ्या.
ओके, धन्यवाद सर. या सभागृहामध्ये सर्व
एकदम हळूहळू जायचं आहे.
बाकीचे विद्यार्थी थांबून.
नमस्कार, मी कुमारी अश्विनी शरद शिंदे. मी जिजामाता कन्या विद्यालय लासलगाव या शाळेची विद्यार्थिनी आहे. खरंच आज सरांनी आपल्याला सांगितलेच आहे त्याप्रमाणे आपले आईवडील आपल्यासाठी काय करतात हे तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल. समजलंय ना सर्वांना? काय करता?
ते आपल्यासाठी नको नको ते कष्ट करतात. आपल्याला लहानपणापासून घडवण्याचं काम, आपल्याला जन्म देण्याचं काम हे आपले आई वडील करत असतात. त्यांनी आपल्यासाठी प्रत्येक, अगदी आपण आईच्या पोटात असलो तेव्हापासून आपले आई वडील आपल्या संपूर्ण आयुष्याची आखणी करतात. आपल्या मुलाला कुठे शाळेत टाकायचे, त्याचं भविष्य कसं असेल, त्याचं फ्युचर काय असेल, सगळ्या गोष्टी त्या जन मुलाला जन्माला येण्याच्या अगोदरच ते करून ठेवत असतात. म्हणून आपल्याला सुद्धा त्या आई वडिलांची जाणीव पाहिजे. आपण अगदी एवढ्या थोड्या वेळासाठी इथे बसण्यासाठी एवढं आपल्याला घाम येत होता, ते घाबरत होतो आपण. पण जे आई वडील एवढ्या उन्हात उन्हातानाचे कष्ट करत असतात त्यांचा विचार केला का या ठिकाणी? काय बितत असेल त्या आई वडिलांवर जेव्हा आपण त्यांना सोडून दुसऱ्या मागे निघून जातो? कसं वाटत असेल त्यांना? तुम्ही मागं फिरून बघता का किती किती तो क्षण कसा किती दुःखाचा असेल त्यांच्यासाठी. खरंच हंकारे सरांनी आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने त्यांचं व्याख्यान होतं, सगळे रडले खूप, पण मग आजच्या पुरतं रडणं हे महत्वाचं नाहीये, तर तुम्ही तुमचं तुमचं संपूर्ण आयुष्य त्या आई वडिलांचे उपकार विसरू नका. फक्त आई वडिलांचे शब्द ओठावर असून उपयोग नाहीये, गाणं म्हणून उपयोग नसतं, तर ते आपल्या आचरणात आणावं लागतं, ते स्मरणात आणावं लागतं, आचरणात आणावं लागतं. त्याच्यामुळे फक्त आई अशी आजच्या पुरतं रडून उपयोग नाही, तर सदैव ते लक्षात ठेवा. हंकारे सरांनी दिलेलं ते व्याख्यान सदैव तुमच्या स्मरणात राहू द्या, लक्षात राहू द्या आणि आपल्या आई वडिलांचे उपकार कधीही विसरू नका. Thank you so much.
बोलू द्या. अलिजा शेख बोलते या ठिकाणी, अलिजा बोलते, तिला मनोगत व्यक्त कर. हा एक सन्मान बोल. आदरणीय नितीन सेठ जैन यांचा सन्मान या ठिकाणी व्यापारी बांधवांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन गोटू सेठ. परमपूज्य भगरी भगवान की, परमपूज्य भगरी भगवान की जय. स्वर्गीय सुखराजजी भिकचंदजी जैन हे भव्य सभागृह आपल्या लासलगावमध्ये ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं या व्याख्यानाकरिता आदरणीय नितीन भाऊंचा सन्मान या ठिकाणी. यानंतर दुसरे आपले वाढदिवस मूर्ती आहे आदरणीय पप्पू सेठ कासट यांचाही सन्मान सर्व व्यापारी मित्र परिवाराने करावा. सागर सेठ जैन यांचाही वाढदिवस आहे. आणि यानंतर मी अलिजाला विनंती करतो की आपलं भाषण सुरू करावं. अलिजा पुढे येऊन जा तिथं.
नमस्कार. अ, सर, आज नक्कीच समजलं, लहानपणापासून बघत आलोय की आई वडील हे कोण असतात. लहानपणापासून बघतोय ते आपल्याला लहानचे मोठे करतात, सगळे कष्ट, आपल्या सगळ्या गरजा परिपूर्ण करतात. पण आज समजलं की खरंच आई वडील हे कोण असतात, त्यांची खरंच व्हॅल्यू, त्यांची किंमत आम्हाला समजली. त्यावर एक छोटीशी कविता. अ, समजत नाही की आईवडिलांसाठी काय म्हणावं, ते खरंच खूप स्पेशल असतात.
थांबून राहा, थांबून राहा.
अँड मोस्टली मी माझ्या आईवडिलांना फक्त एवढंच सांगेन, I love you papa, I love you mamma, and I assure you that the great change will happen in me. आज मी जे पण माझ्यामध्ये परिवर्तन करायचा प्रयत्न होईल ते मी करेल. And thank you so much to making me like that. मी इथे उभी आहे त्यांच्यामुळे, आज मी हे बोलते फक्त त्यांच्यामुळे. So thank you so much and I love you.
धन्यवाद अलिजा. पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आदरणीय नितीनजी जैन भाऊंना शुभेच्छा देत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला ज्या सर्व विद्याशाखांचं सहकार्य लाभलं त्या सर्व विद्याशाखांच्या संस्थांचे संस्थाप्रमुख, संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, संस्थांच्या त्या विद्याशाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक या सर्वांचं मी या ठिकाणी ग्रामदैवत भगरीबाबा परमपूज्य या नियोजन समितीच्या वतीने मनपूर्वक आपलं ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बांधव या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहे. पत्रकार बंधूंनी कार्यक्रमाच्या अगोदर देखील आपल्याला.